महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील 17,471 रिक्त पदं भरण्यासाठी संपूर्ण राज्यभरात बुधवारपासून मैदानी चाचणी परीक्षा सुरू झाली आहे. महत्त्वाचं म्हणजे 17,471 पदांसाठी 17,76,256 अर्ज आले आहेत. त्यात डॉक्टर, MBA, BTech, LLB या उमेदवारांचे देखील अर्ज आहेत. तर 40 टक्क्यांपेक्षा अधिक अर्ज हे उच्च शिक्षण घेतलेल्यांचे आहेत. पोलीस शिपाई, चालक, बँड्समन, SRPF, तुरुंग विभाग शिपाई अशा विविध पदांसाठी मैदानी चाचणी परीक्षाही घेतली जाते. कोणत्या पदासाठी किती जागा आणि त्यासाठी आलेले अर्ज किती, त्यावर देखील एक नजर टाकूयात. पोलीस शिपाई पदासाठी 9595 जागा आहेत, तर त्यासाठी 8,22,984 अर्ज आले आहेत. चालक पदासाठी 1686 जागा आहेत, तर त्यासाठी अर्ज 1,98,300 आले आहेत. बँड्समन या जागेसाठी 41 रिक्त जागा आहेत आणि त्यासाठी 32,026 अर्ज आले आहेत. SRPF साठी 4349 जागा रिक्त आहेत आणि त्यासाठी 3,50,592 अर्ज आले आहेत. तुरुंग शिपाई या पदासाठी 1800 जागा रिक्त आहेत, तर याच पदासाठी 3,72,354 अर्ज आले आहेत. आणि एकूण पाहायचं तर 17,471 जागांसाठी 17,76,256 अर्ज आले आहेत. मैदानी चाचणी, शारीरिक चाचणी, लेखी परीक्षा या पद्धतीनेही पोलीस भरती होणार असून ऑक्टोबरमध्ये उमेदवारांची निवड पूर्ण होईल आणि त्यानंतर प्रशिक्षणाला सुरुवात होईल. उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी सर्व घटक प्रमुखांना सूचना देखील देण्यात आल्या. त्यानुसार ज्या उमेदवाराला एकाच वेळी दोन पदांसाठी मैदानी चाचणीसाठी हजर राहण्याची सूचना आली असेल, असा उमेदवार पहिल्या ठिकाणी हजर राहिल्यानंतर त्या उमेदवाराला दुसऱ्या ठिकाणी वेगळी तारीख दिली जाईल.
आपण रोज 1000 कॅन्डिडेट कॉल केलेले आहेत. आजच्या पहिल्या दिवशी फक्त आम्ही कमी बोलवलेले आहेत, 500 कॅन्डिडेट बोलवलेले. उद्यापासून कॅन्डिडेट जास्त असणार आहे आणि कॅन्डिडेट्सला सर्व प्रकारची ब्रिफिंग झालेली आहे. कॅन्डिडेट्सचे 3 इव्हेंट याच्यामध्ये असणार आहे. एक 1600 मीटर, त्यानंतर गोळाफेक आणि 100 मीटर रनिंग, हे 3 इव्हेंट असणार आहे. 3 इव्हेंटसाठी आमचा बंदोबस्त किंवा ते डिप्लॉयमेंट योग्य ते झालेलं आहे आणि सगळ्यांना म्हणजे कोणालाही गैरसोय होणार नाही याची देखील दक्षता घेण्यात आलेली आहे. मेडिकल फॅसिलिटी अवेलेबल ठेवलेली आहे. जे उमेदवार आहे त्या उमेदवारांना देखील पाण्याची व्यवस्था, त्यानंतर जे फळाची व्यवस्था आमच्याकडनंच आम्ही केलेली आहे आणि ती देखील आपण अवेलेबल ठेवलेली आहे फ्री ऑफ कॉस्ट.
दुसऱ्या ठिकाणावरील घटक प्रमुखांनी अशा उमेदवाराची मैदानी चाचणी घ्यावी. मैदानी चाचणीची पहिली तारीख आणि दुसऱ्या तारखेत 4 दिवसांचं अंतर असावं. मात्र संबंधित उमेदवाराला पहिल्या मैदानी चाचणीला हजर राहिल्याचे पुरावे सादर करावे लागतील. उमेदवारांना विविध पदांसाठी एका घटकात किंवा वेगवेगळ्या घटकात अर्ज करता येतील. काही उमेदवारांना एकाच दिवशी किंवा लागोपाठच्या दिवशी दोन पदांसाठी मैदानी चाचणीसाठी हजर राहायला अडचण येऊ शकते आणि त्याचसाठी 29 फेब्रुवारी 2024ला जाहिरात काढण्यात आलेली. पोलीस भरतीसाठी 12वी उत्तीर्ण उमेदवार अर्ज करू शकत होते, तर 15 एप्रिल 2024 पर्यंतही अर्ज करण्याची मुदत होती. या अर्जांची छाननी झाल्यावर डॉक्टर, इंजिनियर, वकिलांनी देखील अर्ज केल्याचं समोर आलंय आणि त्याला सरकारी नोकरीचं आकर्षण हे कारण असलं तरी बेरोजगारी ही महत्वाचं कारण आहे.